हाय हॅलो नमस्ते, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे वुमन्स डेचं सेलिब्रेशन. तर हा व्हिडिओ आहे 7 मार्चचा, म्हणजे वुमन्स डेच्या आदल्या दिवशी. तर मेहंदी कॉम्पिटिशन आणि संगीत खुर्चीचं कॉम्पिटिशन होतं, म्युझिकल चेअर कॉम्पिटिशन. तर चला आता सगळ्यात आधी तर म्युझिकल चेअर चालू आहे. तर आम्ही मला आधी माहिती नव्हतं, 11 वाजता त्या गायत्री ताईंचा फोन आला आणि त्याच्यानंतर मग मी पटकन तयार होऊन गेले. तर आधी आणि मी गेलो होतो, आधीला घेऊनच गेले होते मी. तर चला आता एवढ्या जणी आहेत आणि म्युझिकल चेअर आता सुरू होते. तर कॉपीराईट इश्यूमुळे मी जो ओरिजिनल व्हॉइस होता ना तो म्यूट केला आहे. जर कॉपीराईट इश्यू नसता ना तर मी ओरिजिनल व्हॉइस नक्कीच ठेवला असता. खूप मजा मस्ती केली होती, खूप छान व्हिडिओ हा झाला असता अजून. तर चला काही हरकत नाही, यूट्यूबचे काही पॉलिसीज आहेत तर त्यांना आपल्याला फॉलो करायलाच लागेल. तर चला आता मी व्हॉइस म्हणजे जो ओरिजिनल व्हॉइस आहे तो म्यूट करते आणि म्युझिक लावते. तर म्युझिकल चेअरमध्ये ना मी पहिल्याच राऊंडमध्ये निघाले, कारण भरपूर जण होते आणि आम्ही चौघीजण आधी निघालो आणि त्याच्यानंतर मग एक एक असं म्हणजे हे केलं. तर हा आता सेकंड राऊंड आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी कट केला मधला व्हिडिओ आणि हा आता लास्ट आहे. तर आता बघूया यांच्या दोघींच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, तिघींच्यामध्ये.
ओ
तर ह्या आंटी आहेत आणि मंजू दीदी, त्या दोघी जण आहेत.
नहीं, वो भी सही है उनका, तो वो पीछे नहीं आ सकती है, उल्टा नहीं आ सकती वो तो इनका ही सही है.
त्या आम्ही दोघी, मी दोघींना पण ओळखते. तर या ज्या मंजू दीदी आहेत, ज्या ड्रेस घातलेल्या, त्या ब्लाऊज खूप छान शिवतात.
अब देखते हैं मंजू दीदी और आंटी में.
तर त्यामुळे मी ओळखते त्यांना, त्यांच्याकडे असतात माझे ब्लाऊज.
दूर से, दूर से, दूर से करो.
तर चला आता ह्या दोघींच्या मध्ये बघूया काय होतंय ते.
आंटी जीतेगी लग रहा है.
वो तो चेयर पे ध्यान है दोनों का. ओ आंटी जीत गई, आंटी जीत गई. बहुत बढ़िया खेला आंटी ने तो, बहुत अच्छा.
हमें तो जुलाई में 2 साल हो जाएंगे. आपका हस्बैंड का नाम क्या है?
तर आता चालू आहे मेहंदी कॉम्पिटिशन. तर टाईम लिमिट नाही आहे, तुम्ही किती पण वेळ काढू शकता, पण ज्याची चांगली येईल त्यांना नंबर. तर 3 नंबर काढणार आहेत, आता बघूया काय होतंय ते. आणि आम्ही 5-6 कॉम्पिटिटर्स होतो, आम्ही 6 जणी होतो मेहंदी काढायला. तर 6 जणींनी पार्टिसिपेट केलेलं. आता बघूया बाकीच्यांनी पण सगळ्यांनी छान छान मेहंदी काढलेली आहे आणि मी पण माझ्या परीने जेवढं होतं जमतंय तेवढं छान काढण्याचे प्रयत्न केलेलाच आहे. तर चला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच माझा नंबर येतोय की नाही, काय म्हणजे प्राईज मिळते की नाही ते.
तर नंबर येवो न येवो, पण पार्टिसिपेट करणं, कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेणं, सहभाग हा महत्त्वाचाच असतो. तुमचा नंबर येवो किंवा तुम्हाला बक्षीस मिळो अगर न मिळो तो म्हणजे ते सेकंड पॉईंट असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं सहभाग घेणं हे असतं. तर याआधी ना मी म्हणजे घाबरून घाबरून म्हणण्यापेक्षा मला म्हणजे थोडंसं टेन्शन यायचं थोडंफार, म्हणजे असं पुढं जायला असं. तर यावर्षी म्हटलं की नाही, हा लास्ट चान्स आहे आपला आणि आपल्याला हे केलंच पाहिजे. आपल्याला जी कला येते किंवा जे काही येतं ते प्रेझेंट तरी करूया, बघूया, let see काय होतंय ते. तर रिझल्टची टेन्शन न घेता मी पार्टिसिपेट केलं. आणि ही आहे मधु दिदी, तर यांचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि तर या पण छान काढतात मेहंदी. तर बघूया आता कोणाला प्राईज मिळते कोणाला नाही ते. तर चला आता मस्ती चालू होती सगळ्यांची, डान्स वगैरे, बाकी सगळे जे मेहंदी काढत नाही ते डान्स वगैरे करत होते. आणि ही आहे माझी मेहंदी, साधी सिंपल पण छानशी काढलेली, जसं मला जमेल तेवढं काढलेलं आहे, कारण मला थोडंसं प्रेशर आलं होतं. आता ऑफिसरच्या म्हणजे मॅडमच्या हातावर काढायचं म्हणजे थोडंसं प्रेशर येणारच. तर आपण नेहमी काढतो त्यापेक्षा थोडंसं तर बऱ्यापैकी जमली होती. तर चला तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर मीच माझं काय कौतुक करते. तर मेहंदी काढून झालेली आहे आता, बाकी पण दोघी तिघींच्या हातावर मी काढली मेहंदी आणि मॅडमच्या हातावरची झाल्यानंतर आणि सगळे डान्स वगैरे करत होते. खूप छान मजा आली, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी आणि खूप मस्त वाटलं का म्हणजे कालच्या दिवशी वुमन्स डेच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर चला आधीनं पण अजिबात त्रास दिला नाही. आता बघा सगळे डान्स करतायत, मॅडम वगैरे सगळेच आहेत तिथे. तर आपल्याला काही डान्स येत नाही, त्यामुळे आपण काही डान्स करायला जात नाही कधी. तर चला आता घरी आले मी आणि माझ्या पण हातावरती आता सगळ्यांच्या हातावर काढले, म्हणलं आपण पण मेहंदी काढावी. आता थोडा वेळ मेहंदी ठेवते मी, जास्त वेळ ठेवत नाही, 10-15 मिनटं ठेवते आणि लगेच धुवून टाकते. तर चला ह्या मॅडम होत्या, त्यांच्या हातावरती मी मेहंदी काढली. आणि ही मधु दिदी आहे, माझी फ्रेंड आहे, म्हणजे इथं आल्यानंतरच ओळख झाली. आपण मेहंदी आर्टिस्ट आहेत, ब्रायडल वगैरे मेहंदीची ऑर्डर घेते. आता उद्या वुमेन्स डेचं सेलिब्रेशन आहे, रांगोळी कॉम्पिटिशन पण आहे, तिथे पण मी जाणार आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye.